Audio Jungle.
हा समाज मंदिर हॉल या ठिकाणी चालू आहे आणि या समाज मंदिर हॉलचं भूमिपूजन आदरणीय आमदार पांडुरंग बरोरा साहेब, कार्यसम्राट आमदार पांडुरंग बरोरा साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. मी त्यांना त्या दिवशी सांगितलं, म्हटलं साहेब आपलं काम आपण दिलेलं आहे आणि वेहोलीमध्ये पहिलंच आमदार निधीतलं आणि पहिले ज्यावेळेस मनोहर बरोरा साहेब होते त्यावेळेस त्यांनी एक दिलं होतं, त्यानंतर हे पहिलं या ठिकाणी आमदारांच्या निधीतलं काम आहे. आणि त्यांना मागे सांगितल्यावर त्यांनी लगेच आम्हाला हे पत्र देऊन आणि हे काम आपल्याला दिलं होतं. तर त्याच कामाचं या ठिकाणी आपण भूमिपूजन आज करणार आहोत. मी आदरणीय पांडुरंग बरोरा साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी या गणपतीच्या प्रतिमेस हार अर्पण करून त्या ठिकाणी ना नारळ फोडून या ठिकाणी या कार्यक्रमाचं उद्घाटन करायचं आहे.
तालुका अध्यक्ष
आहेत ना ना
पांडुरंग बरोरा साहेब या ठिकाणी श्रीफळ वाढून या आमदार फंडातील समाज मंदिर हॉलचं भूमिपूजन या ठिकाणी करत आहेत.
हे पण बाजूला बाजूला.
गणपती बाप्पा
हो
मोरया.
धन्यवाद आमदार साहेब. या ठिकाणी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष तथा या ठिकाणी आमचे दत्तू काका दिनकर खरेदी विक्री संघाचे सभापती आदरणीय दत्तू काका दिनकर यांना विनंती करतो आपण या ठिकाणी नारळ वाहायचं आहे.
घ्या घ्या, तुम्ही पण घ्या. आहेत आहेत नारळ आहेत, घ्या ना तुम्ही पण घ्या.
गणपती बाप्पा
मोरया.
घ्या तुम्ही साहेब.
या ठिकाणी राष्ट्रवादीचे धडाडीचे तालुका अध्यक्ष आदरणीय नंदकुमार मोगरे साहेब आहेत, त्यांना सुद्धा विनंती करतो आपण या ठिकाणी या समाज मंदिर हॉलचं भूमिपूजन करायचं आहे. किरपण अर्जुन दादा किरपण यांना सुद्धा विनंती करतो आपण आपल्या हस्ते या ठिकाणी या ठिकाणी नारळ अर्पण करायचं आहे.
राष्ट्रवादी विभाग अध्यक्ष.
तंटामुक्ती पहिली या ठिकाणी आमच्या गावचे श्रेष्ठ नागरिक गोपालजी बेरे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी मी आमदार पांडुरंग बरोरा यांना विनंती करतो की आपण आपल्या हस्ते त्यांचा एक सन्मान या ठिकाणी आपण करायचा आहे. मी बेरे साहेबांना विनंती करतो. असणारे आमचे ज्येष्ठ नागरिक तातू पांडुरंग किरपण यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी आम्ही पांडुरंग बरोरा विनंती करतो, आदरणीय आमदार साहेबांना विनंती करतो आपण त्यांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे.
ज्यांनी एस टी महामंडळामध्ये काम केले, आता ते रिटायर झालेत आणि गावाच्या सेवेसाठी नेहमी तत्पर असतात, ते आमचे भास्करजी बेरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आमदार पांडुरंग बरोरा यांना विनंती करतो, आपण आपल्या हस्ते या ठिकाणी त्यांचाही सन्मान करायचा आहे.
रिटायरमेंटला बाबा होती. बाबा जास्त झाला रिटायरमेंट.
स्थळ ज्यांचं आहे ते आमचे रिटायर ग्रामसेवक आदरणीय महादेव वामन चौधरी यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी मी तालुका अध्यक्ष पांडुरंग बरोड तालुका अध्यक्ष नंदकुमार मोगरे व पांडुरंग बरोरा साहेबांना विनंती करतो, आपण आपल्या हस्ते यांचं सन्मान करायचं आहे.
इकडे बघा, इकडे इकडे.
अर्जुनवाड्यातले ज्येष्ठ व्यक्ती आदरणीय लक्ष्मण देव जाधव यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी मी पांडुरंग बरोरा यांना विनंती करतो, आपण आपल्या हस्ते त्यांचा सन्मान करायचा आहे. बंधूंना मी सांगू इच्छितो की सर्व मंडळी आदरणीय कैलासवासी महादू बरोरा साहेबांच्या फळीतली आहेत. बंधू साहेब आले की ते नेहमी या ठिकाणी असायचे. वेखंडे यांचा सुद्धा सन्मान मी पांडुरंग बरोरा यांना विनंती करतो की आपण आपल्या हस्ते त्यांचा सन्मान करायचा आहे. अशी अशी काही व्यक्तिमत्व असतात गावातली की त्यांना खरं आमदार साहेबांच्या हस्तेच या ठिकाणी आवश्यकता असते आणि ते त्यांच्यासाठी मोठा मानाचा एक विषय असतो. आदिवासी सेवा सोसायटीचे नवनियुक्त संचालक आदरणीय पुंडलिकजी जाधव हे ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान.
प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे भारदस्त तालुका अध्यक्ष नंदकुमार मोगरे, नुकतीच ज्यांची खरेदी विक्री संघाच्या तालुका अध्यक्षपदी ज्यांची निवड झाली ते माजी पंचायत समिती सदस्य आणि खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष दत्तात्रयजी दिनकर, आमचे विभागाचे विभागाध्यक्ष गुलाब हजारे, या कार्यक्रमाचे आयोजन करणारे आमचे मित्र सहकारी योगेशजी हजारे, तंटामुक्तीचे अध्यक्ष अर्जुनदादा किरपन, सेवा सोसायटीचे गणपतदादा वाघ, या गावच्या सरपंच हर्षला ठोंबरे, आमचे रमेश हजारे, या ठिकाणी उपस्थित असलेले पत्रकार मित्र दिलीप वरकुटे, रवींद्र सोनावळे, दिनेश पाचघरे, अंकुश सातपुते, आमचे सहकारी रवी मडके, पत्रकार सुनील किरपन, माजी सरपंच झुगरे, आमचे सहकारी नाना मेंगाळ, विनोद वाघराव आणि उपस्थित असलेले सर्व या ठिकाणी ज्यांचा सन्मान झाला ते सर्व वडीलधारी मंडळी, सर्व ग्रामस्थ, बंधू आणि भगिनींनो, एक निमित्त असतं त्या गावात येऊन तिथल्या समस्या जाणून घेणं, आपण त्या ठिकाणी गावात काय करू शकतो. आणि म्हणून आमदार निधी दिला म्हणजे काय फार काय मोठं केलेलं नाही, हे प्रत्येक लोकप्रतिनिधीचं कर्तव्य असते. खरं तर जो निधी येतो तो योग्य ठिकाणी वापर होतो का नाही होत, त्याच्यासाठीच आपण हे भूमिपूजन उद्घाटन या ठिकाणी करतोय. या अगोदर माझे वडील होते, मधल्या काळात पंधरा वर्षे दुसऱ्या पक्षाचे आमदार होते. माझ्या वडिलांच्या माध्यमातून या गावाची तेव्हा पाणी योजना त्यावेळी झाली. मधल्या पंधरा वर्षात काय कामं झाली काय माहित नाही. मी आता दोन वर्ष झालोय, परंतु या अगोदर जी ओरड होती की एखाद्या गावात कामच करायचं नाही, कामच होत नसेल तर ठपका टाकून द्यायचा की मी विरोधी पक्षाचा आमदार आहे, शासन मला निधी देत नाही, त्यामुळे तालुक्याचे विकास कामं होत नाही. आता मी सुद्धा विरोधी पक्षाचा आमदार आहे, पण मी बोलतच नाही. माझं एकच ब्रीद वाक्य आहे, सत्ता असो वा नसो विकास मीच करणार, आम्हीच करणार. ही भूमिका ठेवून आम्ही या ठिकाणी काम करतोय. एक दीड वर्षापूर्वी तुम्ही इथून शहापूरला जात असाल, आमचे आजारी पेशंट असतील, डिलिव्हरी पेशंट असतील, काय हालत होत असेल म्हणजे शनिवार पासून तर धसई फाट्यापर्यंत गाडी उचल आपण, अशी परिस्थिती सर्वच रस्त्याची होती. किनवली असेल, इकडे डोळखांपर्यंत असेल, तिकडे गुंडाळ येण्यापर्यंत सर्वच रस्त्याची परिस्थिती होती. परंतु आपण जास्तीत जास्त लक्ष केंद्रित केले की या तालुक्याचा विकास होण्यासाठी दळणवळण ही व्यवस्था पहिल्यांदा सुधारल्या पाहिजे आणि म्हणून कोणत्या ना कोणत्या माध्यमातून हे रस्ते आपण मंजूर करण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला. आपण बघितलं असेल इथून तर टाकी पठाराचे.